Friends, welcome to Ray blog. आज मी किरण आणि पुन्हा एकदा मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली आहे आणि आता व्हिडिओ धड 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 पडणार आहेत. So comeback is important. तर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती की माणसाला जर ठेच लागली, आता फॉर एक्झाम्पल त्या दिवशी माझ्या ह्या ह्या पायाला ठेच लागली होती. ह्या सी तुम्ही बघू शकता, एकदम एकदम थोडंसं एकदम छोटंसं दिस दिसत असेल वन तुम्हाला. तर दिवशी हॉस्पिटलमध्ये माझ्या त्या पायाला ठेच लागली, पण मला जायचं होतं देवी बघायला. सो मी त्या ठेचेकडे इग्नोर केलं, मी तिच्याकडं लक्षच नाही दिलं, मी तिच्याकडं पाहिलंच नाही आणि मी देवदर्शन करून आले, सगळं झालं आणि मी व्यवस्थित निवांत बसले. त्यावेळेस पण मी तिच्याकडं पाहिलं नाही, मला लागलेलं आहे, मी इग्नोर केलं. मला तुम्हाला ह्याच्यातून एवढंच सांगायचं आहे, जर तुम्हाला एखादी गोष्ट त्रास देत असेल, एखादी गोष्टीचा तुम्हाला त्रास होत असेल, तर तुम्ही जस्ट त्या गोष्टीला इग्नोर करा. नंतर तुम्हाला ती या गोष्टीचा त्रासच होणार नाही, ती गोष्ट तुम्हाला फीलच नाही होणार. मी अजून पण सांगते, शप्पथ सांगते, मी त्याला मलमपट्टी वगैरे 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 काहीच नाही केलं आहे, पण ते हील झालं आहे. सो असंच तुमच्या लाईफमध्ये येणाऱ्या प्रत्येक प्रॉब्लेमला इग्नोर करा. बस जाऊ दे, हे उदाहरण जर तुम्हाला माझं खोटं वाटत असेल तर तुम्हाला एक खरं उदाहरण सांगते. जर तुमच्या चेहऱ्यावरती कुठं पिंपल्स आला असेल, आता माझ्या चेहऱ्यावर तर नाही आहे, पण इथं छोटूसं आहे वाटतं काहीतरी, इथं पण आहे. जर तुम्ही त्या पिंपलला सारखं सारखं जर टच करत असाल, सारखं सारखं जर त्रास देत असाल, तर तो पिंपल मोठा होतो, तो चांगला नाही होत, मग तो असा डाग पडतो जर त्याला सारखं सारखं जर तुम्ही त्रास दिला तर. तसंच लाईफमध्ये जर काही छोटे मोठे प्रॉब्लेम आले, मोठे प्रॉब्लेम आले, तर थोडा शांत घ्या, थोडा इग्नोर करा. तो मला माझ्या या पूर्ण व्हिडिओमधून तुम्हाला एकच गोष्ट सांगायची होती, तुमच्या लाईफमध्ये किती जरी मोठे प्रॉब्लेम्स आले तर इग्नोर करा, काय नाही होत, काय नाही चेंज होत. जर तुम्ही खरे असाल, जर तुम्ही तुमचं मन स्वच्छ असेल, जर तुमची काही चुकीच नसेल तर काही होत नाही. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.